राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अपहरण गुन्ह्यातील तीन अल्पवयीन मुलींचा पुणे, सांगली, मुंबई येथून शोध, आरोपी अटक. अद्यापर्यंत एकूण दहा अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन त्यांची सुटका करण्याकामी राहुरी पोलीस स्टेशनला यश आलंय. दोन मुख्य आरोपी व गुन्ह्यात मदत करणाऱ्या आरोपीच्या आईस अटक करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतून दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीस कुणीतरी अज्ञात इसमाने अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये भादवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील पीडितेचे अपहरण करून नेणाऱ्या आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेतला असता सदर पीडितेस आरोपी अजय बाळू शिरोळे वय पंचवीस वर्ष, राहणार दिग्रस, तालुका राहुरी याने हडपसर पुणे येथे पळून नेले असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याच्या ताब्यातून बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी हडपसर पुणे येथून डांबून ठेवलेल्या भाड्याच्या खोलीतून सदर पीडितेस मुक्त करण्यात आले. आरोपी अजय बाळू शिरोळे यास गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सहाय्यक फौजदार आवटी, पोलीस नाईक गणेश सानप, पोलीस शिपाई नवले, पोलीस शिपाई थोरात या पथकाने केली आहे. तसेच राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील ब्राह्मणी येथून दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीस कुणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळून नेल्याबाबतची पीडितेच्या पालकांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल होता. दाखल गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता सदर पीडितेस सांगली येथे पळून नेले असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने सहाय्यक फौजदार चंद्रकांत बराटे व पोलीस हवालदार अजिनाथ पालवे यांनी सदर पीडितेचे आरोपी सुनील सहदेव सूर्यवंशी राहणार ब्राह्मणी याच्या ताब्यातून सांगली येथून सुटका केली आहे. सदर पीडितेस पालकांच्या ताब्यातून गुन्ह्याच्या तपासकामी आरोपीस अटक केली असून सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, चंद्रकांत बोराटे, वाल्मिक पारदी, अजिनाथ पालवे, सुनील निकम, अंकुश भोसले, रोहिदास नवगिरे, सतीश कुराडे यांच्या पथकाने केली आहे. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील राहुरी खुर्द येथून दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीस अज्ञात इसमाने फूस लावून पळून नेलेबाबतची तक्रार तिच्या आईने दिली होती. गुन्हा रजिस्टर नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण आधारे मुलगी ही मुंबई येथे असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने तिचा एकनाथ आव्हाड यांनी दिनांक बुधवार एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शोध घेऊन तीस तिचे आईचे ताब्यात देण्यात आले. पुढील तपास सहाय्यक फौजदार आव्हाड करत आहेत. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त कोंडे, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, पोलीस कॉन्स्टेबल भाऊसाहेब शिरसाट यांच्या पथकाने केली आहे. तर राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे त्रेसष्ट तीनशे सहासष्ट या गुन्ह्यात पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीस कोणतरी सा फूस लावून पळून नेलेबाबतची तक्रार दाखल होती. या गुन्ह्यात पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीस पळून नेण्याबाबत सहाय्य करणारी आरोपीची आई शोभा संपत लावरे वय वर्ष अठ्ठेचाळीस हीच मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून न्यायालयाने तिचा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पारधी करत आहे. तपासादरम्यान अटक आईच्या सहाय्याने आरोपी संदीप संपत लावरे व पीडितेचा शोध घेण्याकामी मदत होणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचे ऑपरेशन मुस्कान संकल्पनेतून मार्गदर्शनातून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बस बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात लेखनिक हवालदार साळवे, कार्यालयीन लेखनिक पाखरे, अमोल गायकवाड, सम्राट गायकवाड, अशोक शिंदे, रोहोकले, राहुल यादव, सूरज गायकवाड, नदीम शेख, प्रवीण बागुल यांनी तांत्रिक विश्लेषणा आधारे केली आहे. या दरम्यान अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे अशा गुन्ह्यात कुणाकडून अनावधानाने सहकार्य मदत झाली असल्यास वा कुणास अशा प्रकारच्या गुन्ह्याबाबतची माहिती असल्यास त्यांनी सदर माहिती पोलिसांना पुरवावी, त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आवाहन केलं आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.